तर चला, आज आपल्याला दिशा, उपदिशा आणि नकाशा वाचन याबद्दल आज आपल्याला बघायचं आहे. तर मी तुम्हाला दिशा दिशा कसं ओळखायचं, जेव्हा आम्ही लहान होतो ना, तर आमचे शिक्षक आम्हाला एक गाणं म्हणून दिशा सांगायचे. कोणती होती ते गाणं बघा. सूर्य उगवतो पूर्वेला पूर्वेला, मावळतो तो पश्चिमेला, उजवा हात दक्षिण, डावा हात उत्तर. अशा प्रकारे आपल्याला जे मूळ दिशा आहेत आणि जे उपदिशा आहेत त्याबद्दल बघायचं आहे आणि नकाशा वाचन याच्याबद्दल बघायचं आहे. चला बघा, आता नकाशाची दिशा आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर नकाशाला स्थानिक जागेवर ठेवायचं. हा, जेव्हा आपण नकाशाला एखाद्या नकाशाला स्थानिक जागेवर ठेवलो, नंतर जिथून सूर्य निघतो तो झाली पूर्व दिशा. हा, आणि त्याच्या डावी बाजू म्हणजे पश्चिम दिशा, आणि वरची बाजू म्हणजे उत्तर दिशा, आणि खालची म्हणजे दक्षिण. कोणताही नकाशा जर तुम्हाला वाचायचा आहे, त्याची दिशा आपल्याला जाणून घ्यायची आहे ना, तर आपली जी स्थानिक दिशा, आपलं स्थानिक जी आहे, स्थानिक दिशेवर ठेवायचं नकाशा. जिथून सूर्य निघतो तो झाली पूर्व दिशा, जिथं मावळतो ती झाली पश्चिम दिशा, आणि नकाशाच्या वरच जी भाग आहे, वरची जी दिशा आहे ती उत्तर, आणि खालची दिशा आहे ती दक्षिण.
कोणताही नकाशा असो, फळा असो किंवा कागद असो, त्यावरील दिशा याच पद्धतीने लक्षात ठेवायच्या आहेत.
बघा, आता तुमच्या जवळ एखादा काही तुम्ही एक फळा घ्या किंवा एखादा कागद घ्या आणि एखादा नकाशा घ्या. हा, तिच्यावरची दिशा पण त्यासारखंच तुम्ही लक्षात ठेवायची. हा, म्हणजे बघा, जिथून सूर्य निघतो ती पूर्व दिशा, जिथं मावळतो तिची उलट बाजू पश्चिम दिशा, आणि वरची दिशा जी उत्तर आणि खालची दिशा दक्षिण. कुठेही काही पेपर असू द्या, नकाशा असू द्या किंवा फळा असू द्या, हा, अशाच प्रकारे तुम्ही लक्षात ठेवायचं. हा,
वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक.
आता बघा, नकाशाचे वैशिष्ट्य म्हणजे बघा, प्रत्येक नकाशामध्ये एक असं एरो, असं बाण दाखवून वरी उ लिहिलेलं असतंय. असतंय का? बघितलं हो ना तुम्ही? उ म्हणजे ती उत्तर दिशा दाखवलेली असते प्रत्येक नकाशामध्ये. हे नकाशाचे वैशिष्ट्य आहे की प्रत्येक नकाशामध्ये एक बाण दाखवून तिच्यावर उ लिहिलेला असतंय. उ म्हणजे वरची वरची दिशा, उत्तर दिशा. आता तीच धरायचं आपण, एक नकाशामध्ये एक असं अधिकच बाण काढायचं, अधिक काढायचं. एक नकाशामध्ये काय काढायची? अधिक. आणि उत्तर म्हणून वरची दिशा दिलेली असते प्रत्येक नकाशामध्ये. हा, उ लिहिलेलं असतंय. उ म्हणजे उत्तर. आता उत्तर वरची दिशा आहे त्यानुसारच ठरवायचं. उत्तर वरची दिशा आहे, सूर्य कुठून उगवतो ती पूर्व दिशा, तिच्या आडवी तिच्या उलटी म्हणजे ती पश्चिम दिशा, आणि खालची म्हणजे दक्षिण दिशा. आता बघा, या नकाशामध्ये ही वरची दिशा कोणती आहे? उत्तर. आणि खालची दिशा कोणती आहे? दक्षिण. आणि इथली पूर्व दिशा. आणि जिथं सूर्य मावळतो ती दिशा कोणती आहे? पश्चिम. प्रत्येक नकाशा, कोणताही नकाशा असू द्या, कोणताही म्हणजे एखादा फळा असू द्या किंवा कागद असू द्या, यानुसारच तुम्ही त्याची दिशा ठरवायची. बघा आता ही वैशिष्ट्य आहे बघा.
नकाशामध्ये उत्तर दिशा ही बाणाने दर्शवलेली असते.
बघा, उत्तर दिशा दिसायली का बाणाने इथे दाखवलेली?
त्यावरून आपल्याला इतर दिशा कळण्यास मदत होते.
प्रत्येक नकाशामध्ये आहे ही
पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर ह्या झाल्या मुख्य दिशा.
मुख्य दिशा.
आता आपण उपदिशांचा अभ्यास करूया. प्रत्येक दोन मुख्य दिशांच्या मध्ये उपदिशा दर्शवली जाते. पूर्व आणि दक्षिण या दोन मुख्य दिशांच्या मध्ये आग्नेय ही उपदिशा, दक्षिण आणि पश्चिम या दोन मुख्य दिशांच्या मध्ये नैऋत्य ही उपदिशा, पश्चिम आणि उत्तर या दोन मुख्य दिशांच्या मध्ये वायव्य ही उपदिशा, तर उत्तर आणि पूर्व या दोन दिशांच्या मध्ये ईशान्य ही उपदिशा.
बघा आता मुख्य चार दिशा तुम्हाला माहित झाले. बघा कोणते कोणते? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ही चार प्रमुख दिशा आहेत. आता प्रत्येक प्रमुख दिशाच्या मध्ये एक उपदिशा आहे. प्रत्येक, आता जसं पूर्व आणि दक्षिण या दोन मुख्य दिशामध्ये एक उपदिशा आहे, ती कोणती आहे? आग्नेय. तसंच दक्षिण आणि पश्चिम मध्ये एक उपदिशा आहे, ती कोणती आहे? नैऋत्य. आणि वायव्य, पश्चिम आणि उत्तर या मुख्य दिशामध्ये वायव्य ही उपदिशा आहे. तसंच उत्तर आणि पूर्व मध्ये एक उपदिशा आहे, ती कोणती आहे? ईशान्य. आता ह्याला कसं लक्षात ठेवायचं बघा, आने वाई म्हणजे या दिशा उपदिशा लक्ष म्हणजे तुमच्या लक्षात ठेवण्यासाठी एक हे ने म्हणजे नैऋत्य, वा म्हणजे वायव्य आणि ई म्हणजे ईशान्य.
या उपदिशा क्रमाने लक्षात ठेवण्याची पद्धत म्हणजे आ ने वाई, आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य.
क्रमाने लक्षात ठेवायची, क्रमाने आने वाई, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, म्हणजे क्रमाने तुम्हाला लक्षात.
नकाशांचे वाचन करताना दिशांचा उपयोग कशा प्रकारे केला जातो हे आता आपण पाहणार आहोत.
बघा आता आपल्याला नकाशा वाचन करायचं आहे.
कोणत्याही नकाशाची दिशांच्या संदर्भात जर माहिती हवी असेल तर आपल्याला प्रथम त्या नकाशाच्या बरोबर मध्यभागी अधिकचे चिन्ह करून घ्यावं. प्रत्येक नकाशामध्ये उत्तर दिशा ही बाणाने दर्शवलेली असते. त्यावरून दिशा व उपदिशांची स्थिती लक्षात घ्यावी. त्यानंतरच नकाशा वाचनाला सुरुवात करावी.
या नकाशावरील दिशा आणि उपदिशा या मी नमुना दाखल दाखवलेले आहेत. विद्यार्थ्यांचे
बघा आता बघा नकाशा वाचन करायचं आपल्याला कशा प्रकारे करता येईल बघा. कोणताही नकाशा तुमच्या समोर आलं तर सरळ एक नीट काम करायचं. काय, कोणताही नकाशा आला मध्ये एक अधिकचं चिन्ह काढायचं. हा, इथे एक अधिकचं नकाशामध्ये एक अधिकचं चिन्ह काढायचं. आता दिशा, उत्तर दिशा तर प्रत्येक नकाशामध्ये दिलेली असते, त्यानुसार दिशांचा क्रम लावायचा. हा, उत्तर दिशा आणि मुख्य चार दिशा आपण लिहिले इथे, म्हणजे इथं पूर्ण लिहिलेलं नाही तुम्हाला समजण्यासाठी. उ म्हणजे उत्तर, पू म्हणजे पूर्व, प म्हणजे पश्चिम आणि द म्हणजे दक्षिण. हा, अशा प्रकारे क्रम लावून घ्यायचं. एक प्लस एक आणि मध्ये आपलं कोणता आहे क्रमानुसार उपदिशा लक्षात ठेवण्यासाठी एक आणि वाई ती आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य लिहून घ्यायचं.
आने
हा, अशा कोणताही नकाशा तुमच्या समोर आलं, नकाशा जर तुम्हाला वाचायचा आहे, दिशा त्याची बघायची आहे तर एक हे करून घ्यायचं. बघा आता ह्याच्यामध्ये प्रश्न आहेत बघा. आता प्रश्न कसे आहेत बघा.
मात्र दिशा व उपदिशांचे चक्र पाठ असणं गरजेचं आहे.
हा,
चला तर मग आपण
आता ह्याच्यामध्ये काय आहे माहित आहे ना तुम्हाला, जे दिशा आहेत त्याचं चक्र पाठ पाहिजे. म्हणजे पूर्व नंतर आता इथं पूर्व आणि दक्षिण मध्ये आग्नेयच आहे हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही पूर्व दिशा मुख्य दिशा, पूर्व आणि दक्षिण हे मुख्य दिशामध्ये तुम्ही नैऋत्य आहे असं तुम्ही क्रम जर तुमच्या लक्षात जर राहिलं नाही तर तुम्हाला नकाशा वाचन करता येत नाही. म्हणजे तुम्हाला दिशांचा क्रम जी आहे ती तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. ही क्रम तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. बघा
नकाशा वाचनाचा प्रत्यक्ष सरावच करूयात. यातील पहिला प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेला कोणकोणती राज्ये आहेत? नकाशात दाखवलेली हिरवी चांदणी भारताच्या उत्तरेकडील राज्य.
बघा आता आपण काय करू, प्रत्यक्षातच नकाशाचं आपण वाचन करू आहे. बघा भारताच्या उत्तरेला कोणकोणती राज्य आहेत, काय आहे प्रश्न? आपण नकाशा वाचन करू लागलो, प्रत्यक्षात बघू लागलो आहे आपण. बघा भारताच्या उत्तरेला कोणती कोणती दिशा आहे. हा, ही जी आहे श्रीनगर आहे, जम्मू काश्मीर आहे, लद्दाख आहे, हिमाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, हरियाणा आहे. हा, उत्तरेला. आणि तशाच प्रकारे जर दक्षिणेची कोणती दिशा आहे ती विचारल्यानंतर कोणती असतील दिशा? दक्षिणेला कोणती दिशा आहे? दक्षिणेला आंध्र प्रदेश, कर्नाटक, बंगळुरू आहे का, दिसायले का? हा, ही दक्षिण दिशेला ही राज्य आहे. बघा ही पूर्ण व्हिडिओ बघा.
राज्य दर्शवते. नकाशाच्या उत्तरेकडचा भाग आपण थोडा झूम करून बघूया. पहा, आता तुम्हाला भारताच्या उत्तरेकडचे राज्य स्पष्ट दिसत आहेत.
बघा, झूम केलेला आहे. उत्तर दिशा बघायला आपण नकाशाची.
ती आहे लडाख, जम्मू आणि काश्मीर, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड.
हिमाचल प्रदेश. हा, ही उत्तर दिशेला राज्य आहेत नकाशाच्या, भारताच्या नकाशाच्या उत्तर दिशेला.
आता पुढील प्रश्न आपण पाहूया. गुजरात हे राज्य भारताच्या कोणत्या दिशेला आहे?
गुजरात दिसायला का? गुजरात, गुजरात कोणत्या दिशेला आहे?
गुजरात हे राज्य आपण झूम करून बघूया.
पश्चिम दिशेला आहे.
नकाशाची डावी बाजू ही पश्चिम दिशा दर्शवते, म्हणजे गुजरात राज्य हे भारताच्या पश्चिमेला आहे.
बघा,
यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या दक्षिणेला कोणकोणती राज्ये आहेत?
आता दक्षिणेला कोणती कोणती राज्य आहेत बघा.
नकाशातील चांदणीने दर्शवलेला भाग हा दक्षिणेकडचा असून आपण तो थोडा झूम करूया.
निळी चांदणी, चांदणीने दर्शवलेला भाग
भारताच्या दक्षिणेला केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा ही राज्ये व महाराष्ट्राचा काही भाग येतो.
आहे.
तसंच भारताच्या आग्नेयेला ओडिशा, छत्तीसगड
आग्नेय, आता उपदिशांची माहिती.
ही राज्ये आणि बंगालचा उपसागर आहे.
उपदिशा आहेत आग्नेय.
नैऋत्येला महाराष्ट्राचा काही भाग व अरबी समुद्र,
बघा, नैऋत्येला महाराष्ट्र आणि अरबी समुद्र ही नैऋत्य दिशा, ही उपदिशा आहे. उपदिशाचा चालू आहे अभ्यास.
वायव्येला राजस्थान हे राज्य
आता वायव्याला देश आहे, पाकिस्तान देश वायव्याला आहे आणि राज्य राजस्थान.
व पाकिस्तान हा देश, तर ईशान्येला नेपाळ आणि चीन हे देश. आपण सरावासाठी अजून एका नकाशाचा अभ्यास करणार आहोत.
बघा, अजून एक एखादा नकाशा घेऊया.
सांगा पाहू, हा नकाशा कोणत्या राज्याचा आहे?
चला, हा कोणत्या राज्याचा नकाशा आहे? ही महाराष्ट्र.
अगदी बरोबर, हा आहे महाराष्ट्र राज्याचा नकाशा. सर्वात प्रथम आपण या महाराष्ट्राच्या नकाशात मधोमध अधिकचे चिन्ह काढून घेऊयात. तसेच बाणाच्या साहाय्याने उत्तर दिशाही दाखवून घेऊयात. आता काही प्रश्न आपण इथे सोडवणार आहोत आणि काही प्रश्नांचा सराव तुम्ही नंतर करायचा आहे. ओके, तयार आहात ना सगळे?
चला आता बघा, आता ही नकाशा कोणत्या राज्याचा आहे? जिथं आपण राहतो, महाराष्ट्र राज्याचा. त्याच्यामध्ये एक आपण काय करा, तुम्ही वहीमध्ये एक असं बाण काढा आणि मला बाण काढून त्याच्यावर जे आपलं दिशांचा क्रम आहे ना ते लिहून दाखवा. बरं, मुख्य दिशा 4 अशा प्रकारे दाखवा, सर्वांना दाखवा कशा प्रकारे. इथं सर्वांचे असं बघा, सर्वांचे व्हिडिओ काढा की सर्वांचे बघा आहेत का सर्वांचे? हा, अशा प्रकारे उपदिशा काढलेली आहेत. सर्व क्रम तुम्हाला लक्षात आहे, तुम्हाला क्रम लक्षात आहे. आता ह्याच्यावर मी 4-5 प्रश्न विचारतो, तुम्ही सांगायचं. हा, मी इथं नकाशामध्ये दिशाचं वरी कोणती दिशा आहे ती मी काहीच लिहिलेलं नाही. हा, फक्त एक बाण काढलेला आहे. आता तिच्यावर तुम्ही प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. बघा, हा, लक्ष द्या. आता मला सांगा तुम्ही, इकडे बघा सर्वांनी, मला सांगा या नकाशाच्या उत्तरेला कोणते कोणते जिल्हे आहेत सांगा बरं. जळगाव, शबाश. अजून औरंगाबाद, अजून शबाश. हा, आता बघा ह्याच्या या महाराष्ट्राच्या नकाशाच्या पश्चिम बाजूला कोणते कोणते जिल्हे आहेत? अहमदनगर, पुणे, ठाणे, मुंबई शहर, मुंबई शहर आहेत का? आता तसंच दक्षिणेला कोणते कोणते जिल्हे आहेत? सर्वांनी सांगा कोणते कोणते? सोलापूर आहे, सांगली आहे, हा कोल्हापूर आहे. हा, आता सर्वात महत्वाचं, आता बघा तुम्हाला मुख्य दिशांची माहिती आहे. आता तीच उपदिशाला बघूया. हा, आता आग्नेय, आग्नेय तुम्हाला माहित आहे कोणती उपदिशा कुठं आहे उपदिशा, हा कोणत्या दोन मुख्य दिशाच्या मध्ये आहे. तर मला सांगा आग्नेय उपदिशा मध्ये आता कोणते कोणते जिल्हे आहेत ते सांगा मला. बीड आणि शबाश. आता बघा दुसरं सांगा मला, आता वायव्याला, वायव्याला कोणते कोणते, वायव्याला कोणते कोणते जिल्हे आहेत? अहमदनगर आणि नाशिक. शबाश. अशा प्रकारे आपण नकाशा वाचन आणि दिशाबद्दल, दिशा आणि उपदिशा याची माहिती घेतली. हा, आता तुम्ही काय करायचं, घरी जाऊन एखादं नकाशा काढायचं हातानं, त्याच्यामध्ये काय करायचं, आपले चार दिशा दाखवायचे. हा, उपदिशा, मुख्य उपदिशा दाखवायचे, नंतर चार मुख्य दिशा दाखवायची.